नमस्कार मित्रांनो, dnyanmadhyam YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे, सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी तुम्हाला 1 ते 1.5 लिटर पाणी प्यावं असं सांगण्यात येतं. तर ते पाणी का प्यायला सांगतात हेच ह्या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेणार आहे आणि पाणी पिल्यानं होणारे फायदे तुम्हाला ह्या व्हिडिओ माध्यमातून सांगणार आहे मित्रांनो. तर त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, खालती लाल बटन आहे दाबून. आणि जर तुम्हाला इंटरेस्ट असेल आमच्या सिक्रेट व्हिडिओज बघण्यात तर जॉईन ग्रुपला हिरव्या कलरमध्ये सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन म्हणून आहे, ते जॉईन बटन दाबून आमच्या चॅनलचं मेंबरशिप घेऊ शकता. तर व्हिडिओला जास्त वेळ न खर्च करता सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो, सकाळी उठल्या उठल्या 1 ते 1.5 लिटर कोमट गरम किंवा गार पाणी का प्यायला पाहिजे? तर तुम्हाला गॅस, पित्त, पोटविकार काही पण असेल, म्हणजे पोट साफ न होणे, गॅस, पित्त अशा गोष्टी असतील तरी पण प्यायला पाहिजे आणि नसतील तरी पण प्यायला पाहिजे. कारण की आज नाहीत खरं उद्या भविष्यात तुम्हाला गॅस, पित्त हे त्रास 100% होणार आहे. भरपूरदा तुम्ही बरं नाही औषधं गोळ्या ॲलोपॅथिकच्या वापरतात, कारण की शरीराला कुठलं ना कुठलं रोग झालेला असतो किंवा ताप येणं, तर भरपूर प्रकार आहेत, किंवा कुठं पडल्यानंतर जखम होणं, या प्रकारात तुम्हाला बाहेरच्या गोळ्या वगैरे खायला देतात. आणि आता पेस्टिसाईड सगळं खाणं घरोघरी पोचत आहे. पेस्टिसाईडमुळं आपलं पचनक्रिया संपलेलाच असतो. म्हणून आजकालची लोकं बघा, 60-70 वर्षे 100 वर्षे जगणारी माणसं आता 40, 45, 50च्या आतच मरत आहेत. त्याला कारणसुद्धा पेस्टिसाईडच आहे. पेस्टिसाईड कसा कारण आहे मित्रांनो? तुम्ही 3 महिन्याचं पीक दीड महिन्यात घ्यायला लागला तर 60 वर्ष जगणारा माणूस 30 वर्षात मरणारच आहे ना. तर हेच कारण आहे मित्रांनो. तर ते राहू दे, ते नंतर तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवून सांगतो त्याच्याबद्दल माहिती. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर सकाळी उठल्या उठल्या कोमट गरम पाणी घोट घोट 1.5 लिटरपर्यंत पिला, 1 लिटर पिला तरी पण चालतं किंवा 1.5 लिटर पिल्याला फारच उत्तम आहे. आणि पिला तर तुम्हाला गॅस होत नाही. आणि गॅस होऊ नये म्हणून तुम्ही पाणी गटा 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 प्यायचं नाही आहे, घोट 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 करूनच प्यायचं आहे, त्यामुळे गॅस होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पित्त अजिबात होत नाही. सकाळी उठल्या उठल्या जर तुम्ही 1 लिटर पाणी पिला आणि 1 ते 1.5 तास, फक्त 1 तास वेट करायचा आहे आणि तुम्हाला ऑटोमॅटिक एवढं भूक लागत नसेल तर एवढं जोरात भूक लागतं पाणी पिल्यानंतर अर्ध्या तासानं एवढं जोरात भूक लागतं, भरपूर भूक लागतं मित्रांनो. तुम्ही जर 2 भाकरी खात असाल तर त्या दिवशी 3 भाकरी 100% खाणार. आणि फक्त 4 दिवस करून बघा, 5व्या दिवशी तुम्हाला ऑटोमॅटिक रिझल्ट मिळेल. आणि कोमट गरम पाणी प्यायला तुम्ही जर चालू केला सकाळी उठल्या उठल्या, चौथ्या दिवशी तुम्हाला उष्णता जाणवेल. उष्णता झाली म्हणून तुम्ही ॲलोपॅथिक गोळीचा वापर करायचा नाही अजिबात. ॲलोपॅथिक गोळीचा वापर केल्यानं तुम्हाला पुढं त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात.
त्यामुळं तुम्ही ॲलोपॅथिकचा वापर करायचा नाही आणि ते उष्णता कमी करायचं पण काम हे पाणीच करतं मित्रांनो. सकाळी जर तुम्ही उठल्या उठल्या रोज पाणी प्यायला लागला, उष्णता झाली म्हणून बंद न करता कंटिन्यू चालू ठेवला तर 7 ते 8व्या दिवशी तुमचं उष्णता संपूर्ण बरा होईल आणि परत तुम्हाला जीवनामध्ये कधीच उष्णता होणार नाही. आणि तंबाखू गुटखा खाणाऱ्यांसाठी हे उपाय सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो. जर तुम्ही तंबाखू गुटखा खात असाल तर सकाळी उठल्या उठल्या 1.5 लिटर पाणी कोमट गरम किंवा गार, कोमट गरम पिल्याला सगळ्यात उत्तम, गार पिल्याला थोडंसं खरं गार पिल्यानं पण तेच परिणाम आपल्याला अनुभवायला भेटतात आणि कोमट गरम पिल्यानं पण तेच परिणाम अनुभवायला भेटतात. आणि गार पिल्यानंतर तुम्हाला थंडीच्या दिवसात वगैरे थोडं सर्दी होऊ शकतं. सर्दी झाले म्हणून पण तुम्ही औषध गोळ्या करायचं नाही. सर्दी झालं तरी पण पाणी कोमट गरम करून प्या, ऑटोमॅटिक तुमचं सर्दी बरा होऊन जाईल. आणि सर्दी जर झालं तुम्हाला थंडीच्या दिवसामध्ये गार पाणी पिताना तर काय करायचं आहे, असं हनुमानगत तुम्ही पाणी आतमध्ये साठवून ठेवायचं आहे. एक 15 सेकंदपर्यंत पाणी साठवून ठेवायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम तसं करायचं आहे. सलग 3 दिवस तसं केला तर तुमचं सर्दी ऑटोमॅटिक बरा होईल. आणि कसलाही जुनाट सर्दी असला तरी पण मी सांगितलं ह्या पद्धतीनं बरा होतो. तर तुम्ही करून बघा. आणि सुरुवातीला हे सगळं दुखायला चालू होतं तसं करताना, आणि सगळ्यात महत्त्वाचं आंघोळ करताना तसं रोज केला तर एक नंबर. आणि हे बघा, सकाळी उठल्या उठल्या कोमट गरम पाणी पिल्यानं गॅस होत नाही, पित्त होत नाही, तुमचा पोट साफ होतो. आणि तुम्ही पाणी प्यायच्या अगोदर जर तुम्ही अभ्यास करणार असाल, उद्या पाणी प्यायला सुरुवात करणार आहे म्हणजे 1-2 दिवस अगोदर तुम्ही अभ्यास करा की टॉयलेटला गेल्यानंतर तुम्ही किती वेळानं टॉयलेट म्हणजे पोट साफ करून बाहेर येता. आणि पाणी प्यायला चालू केल्यानंतर तुम्ही अभ्यास करा की आपण किती वाजता गेलो आणि किती वाजता बाहेर आलो, म्हणजे किती तास किंवा किती अर्धा तास, 2 तास, 1 तास, किती तास बसलो संडासात, हे लक्षात ठेवा मित्रांनो. कोमट गरम पाणी जर तुम्ही किंवा गार पाणी सकाळी उठल्या उठल्या पिला तर 5 ते 10 मिनिटांनंतर ऑटोमॅटिक तुम्हाला 2 दिवसाला एकदा, 3 दिवसाला एकदा जर टॉयलेटला होत असेल तर पाणी प्यायला चालू करा. रोज सकाळी उठल्या उठल्या पाणी पिल्यानंतर एक 5 ते 10 मिनिटांनंतर ऑटोमॅटिक तुम्हाला संडासला होईल आणि एवढं पोट साफ खतरनाक होईल तर काय सांगायचा विषयच नाही. आणि मित्रांनो, माझं अपेंडिक्सचं ऑपरेशन करून घेतलो मी. मला होतं गॅस आणि पित्ताचा त्रास आणि डॉक्टरांनी तुला अपेंडिक्स झाले म्हणून अपेंडिक्सचं ऑपरेशन करून घेतलो. हे दाखवतो बघा, इथं शिक्का, हे बघा, इथं शिक्का बघू शकता, हे बघा इथं शिक्का पण आहे, बघू शकता तुम्ही, हो, दिसलं का? तर मित्रांनो, तुम्ही आता माझं अपेंडिक्सचं ऑपरेशनचं शिक्का बघितलं. अपेंडिक्स ऑपरेशन करून झाल्यानंतर मी 1 महिन्यानंतर ते गॅसचं मला कमीच झालं नव्हतं म्हणून मी दवाखान्याला गेलो तर तिथं म्हणायला लागले ते आता ऑपरेशन केल्यानंतर तसं होतं, गोळ्या वगैरे चालू असतात म्हणून होतं. तर मला गोळ्या चालू असायच्या अगोदरच मला प्रॉब्लेम होता अपेंडिक्सचा नव्हताच होत, मला प्रॉब्लेम होता गॅस आणि पित्ताचा.
तर त्यांनी अपेंडिक्स झाले म्हणून अपेंडिक्स म्हणजे माझं एक पोट फाडायचं, पंचर काढायचं काम केले. मला एकही पंचर नव्हता. तर त्या गॅस आणि पित्तामुळे माझं फुकटचं ऑपरेशन, अपेंडिक्स झाले म्हणून ऑपरेशन केलेलं आहे मित्रांनो. तर हे सगळं मी अनुभवल्यानंतर भरपूर जणांना, भरपूर डॉक्टरांना मी दाखवलो. कागल, कोल्हापूर, बेळगाव आणि इथं आसपास माझ्या चंदगडमध्ये लोकल सर्व डॉक्टरांना मी दाखवले गॅसबद्दल, पित्तबद्दल. मला त्यांनी एकच सांगितलं, ते अपेंडिक्सचं होतं आणि ते गोळ्या बिळ्या चालू होत्या म्हणून तुम्हाला गॅस पित्त झाले. तर मला असंच एक व्हिडिओ बघायला भेटले मित्रांनो, गुगलवर मी सर्च करत असताना. तर त्या व्हिडिओ माध्यमातून मी असंच माझं जसं तुम्ही बघायला तसंच मी व्हिडिओ बघून ते प्रयोग केलो. 8 दिवस प्रयोग केल्यानंतर मला उष्णता झालं म्हणून मी 2-3 दिवस पाणी प्यायचं बंद केलं. परत त्यांच्या चॅनलवर जाऊन परत भरपूर व्हिडिओज बघितलो. तर परत भरपूर व्हिडिओ बघितल्यानंतर समजलं की गॅस पित्त झाले म्हणून आपल्याला गोळी बाहेरचं घ्यायचं नाही आहे, हेच काम करायचं आहे. हेनं 100% बरा होतो म्हणजे होतोच. आणि उष्णता झाली म्हणून मी परत गोळ्या घालून आणि मला जास्त झालं मग मी ते गोळ्याचं बंद केलं. त्यांच्या चॅनलवर जाऊन ते अभ्यास केलो आणि त्यांनी जसं सांगितलं तसं केल्यानंतर मला आज कुठलाही गॅस नाही, पित्त नाही मित्रांनो, काहीच त्रास नाही. पोटाविषयी तर अजिबात त्रास नाही. माझं एवढं पोट घट्ट झालेलं आहे. आणि ते ऑपरेशनचं अनेक नुकसान काय झालं आहे माहीत आहे का मित्रांनो? तर मणक्यामध्ये एवढं लांबडं सुई घेऊन असं काच करून इंजेक्शन करतात, ते मला केलीत आणि मणक्याचा प्रॉब्लेम चालू झालेला आहे मित्रांनो. तर मणक्याचा प्रॉब्लेमसुद्धा मी असंच आयुर्वेदानं चालू केलेला आहे. इथं हत्तरकी म्हणून इथं एक आयुर्वेदिक दवाखाना आहे, तिथं दाखवून मी आता ॲलोपॅथिक बंदच केलेलं आहे. आणि खरोखर आमच्या पूर्वजांनी जे काय करत होते ते खरोखर ह्या ॲलोपॅथीपेक्षा एक नंबर होतं मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ जास्त लांब न करता इथं संपूया. तुम्हाला माहिती चांगली वाटेल असे अपेक्षा करतो. आणि जर कोण आता नवीन मध्येच येऊन आमच्या चॅनलला जॉईन झाला असाल तर तुम्हाला एकदा परत सांगतो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. पुन्हा एकदा भेटूया राम डांगेसोबत. राम राम.